आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल.
चाळीसगाव रेल्वे बोगद्याखाली सांडपाणी, पादचारी त्रस्त, दुर्गंधीचे साम्राज्य. चाळीसगाव येथील रेल्वे बोगद्याखाली कायम सांडपाणी साचलेले राहत असून या बोगद्यातून ये जा करणारे पादचारी, शाळकरी विद्यार्थी विद्यार्थिनी प्रचंड त्रस्त झाले आहेत. देवरे हॉस्पिटलकडून कडगाव रोडकडे जाणाऱ्या रेल्वे बोगद्यामध्ये नियमित आजूबाजूच्या गटारीचे सांडपाणी वाहून जात असून या सांडपाण्याने या बोगद्यात प्रचंड दुर्गंधी पसरत असून बोगद्यातून ये जा करणाऱ्या पादचारी महिला, पुरुष, शाळकरी विद्यार्थी यांना या पाण्याचा नेहमी त्रास सहन करावा लागत असून पायी प्रवास करत असताना मधून जाणाऱ्या मोटरसायकल व इतर वाहने यांचे पाणी देखील पादचाऱ्यांच्या अंगावर उडून कपडे ओले व खराब होत आहेत. शाळकरी विद्यार्थ्यांचे गणवेश खराब होतात. गेल्या अनेक महिन्यांपासून या पाण्याबद्दल परिसरातील नागरिकांची तक्रार असून देखील संबंधित विभाग या तक्रारीकडे कुठेही लक्ष द्यायला तयार नसल्याने साठपुटी रोड, कॉलेज परिसर, करगाव, वडगाव, शेटेमळा, गणपती रोड या परिसरात राहणारे नागरिक आता संताप व्यक्त करत असून या बोगद्याखालील सांडपाण्याचा बंदोबस्त न केल्यास आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. तेव्हा रेल्वे बोगद्याखालील या सांडपाण्याचा त्वरित बंदोबस्त व्हावा अशी मागणी आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.